मी आव्हान केलंय त्यांना, मी तर त्यांना तेच आव्हान केलंय की त्यांनी आतापर्यंत 7-8 उमेदवार चाचपले, त्यांना एकही उमेदवार अजून माझ्या तुल्यबळ मिळत नाही. म्हणून दिलीप भाऊंनाही आमंत्रण दिलं जातं, दिलीप भाऊ बी मागे पुढे मागे पुढे करताय. त्याच्यामुळे मी तर त्यांना खुलं आव्हान दिलं होतं की फालतू इकडे तिकडे पाहत बसण्यापेक्षा, त्यांना 2, 5, 10 कोटी रुपयाचा आमिष दाखवण्यापेक्षा स्वतः या आणि स्वतः उभे राहा, मलाही बरं वाटेल किंवा माझ्या मतदारसंघात गिरीश भाऊंसारखे जलसंपदा मंत्री आले आणि त्यांच्या विरुद्ध मला लढण्याचा योग येतोय, याच्या इतका आनंद मला दुसरा कोणताच भेटणार नाही. त्याच्यामुळे त्यांनीच इकडे यावं आणि त्यांनीच माझ्या विरुद्ध ह्या पाचोरा मतदारसंघामध्ये लढावं आणि पाहून घ्यावं दूध का दूध आणि पाणी का पाणी. मी तर गंगू तेली आहे त्यांच्या समोर आणि ते राजा भोज आहे. पब्लिकनी राजा भोजचे कपडे नाही फाडले ना मग मला बोलायचं फक्त विकासावर, फक्त विकासावर. आणि तुम्ही किती दिवस अधिकाऱ्यांवर किती दिवस पैसे टाकणार? आचारसंहिता लागेपर्यंत, तोपर्यंतच तुमचा दिवा आहे, तोपर्यंतच तुमचं मंत्रीपद आहे. एकदा आचारसंहिता गेली ना की तुम्ही बी एक मतदार आणि मी बी एक मतदार आहे, मग पाहून घ्या या तुम्ही.
नाही. आता त्यांनी मला सांगितलं की आता धुळ्याला लढून दाखव, तुला तुझ्या अवकात दाखवतो. मी म्हटलं आमचे सगळे कार्यकर्ते छोटे मोठे त्यांच्याशी तर लढ बाबा. आता उभं राहावं त्यांनी कुठल्याही पक्षाचं तिकीट घेऊन. ते म्हणतात आम्ही पक्षात नाही, भाजपा असा तसा. माझं आव्हान आहे त्यांनी उभं राहावं आणि आमच्या कार्यकर्त्याला फक्त हरून दाखवावं. माझं पुन्हा आव्हान आहे, ते सन्मान्य आहेत माझ्यासाठी, मी त्याच्याबद्दल काही वाईट बोलणार नाही. पण मला वाटतं नुसत्या वल्गना करून बोलून हे चालणार नाही. आणि मला बी इतक्या ठिकाणचे आमंत्रण येत आहेत ना, सांगू आपण बघितलं असेल, अजितदादा म्हणतात बारामतीला येऊन दाखव. काय येऊन दाखव? आमचे मित्र पक्षाचे आमदार आहेत पाचोऱ्याला, आमचे किशोर आप्पा, इकडे येऊन दाखव. बरं म्हटलं इकडे येऊन दाखव. आता एकटा माणूस कुठे कुठे निवडणुका लढेल? मी बारामतीला असं म्हटलं होतं की आम्ही संघटनेच्या बळावर, कार्यकर्त्यांच्या बळावर आम्ही कुठली निवडणूक जिंकू शकतो. ईश्वर बाबूजी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी अध्यक्ष, एका कार्यक्रमात आम्ही दोघं होतो आणि ते म्हटले बाबा एका मागून एक सगळं आमच्यासाठी काही ठेवत नाही, नगर आम्हाला वाटतं थोडं इकडून तिकडून होईल, तेही तुम्ही घेऊन ठेवलं, काय असं तुमच्यामध्ये आहे? आणि म्हणून मी सांगितलं की संघटनेच्या बळावर, कार्यकर्त्याच्या बळावर आम्ही इतकं मायक्रो प्लॅनिंग आमचं असतं, इतकं सूक्ष्म नियोजन असतं की आम्हाला बाबूजी तुम्ही नुसतं हे जामनेर, धुळे, नगर, नाशिक ते जाऊ द्या, जळगाव, आम्हाला जर तुम्ही सांगितलं की बारामती, आमच्या अध्यक्षांनी सांगितलं आमच्या मुख्यमंत्र्यांनी, तर बारामतीची नगरपालिका सुद्धा आम्ही ताब्यात घेऊ, हे मी त्यांना म्हटलं. पण तुझ्या सगळ्यांना इतकं वाईट वाटलं की ये दाखवतो, ये दाखवतो. म्हटलं ठीक आहे, येतो. मी सांगितलं येतो. आता इथे कोणी अमर राहिलेला नाही, पूर्वीची परिस्थिती आता कोणाची राहिलेली नाही, नाही राहिली. अहो सिकंदर सारखा ज्या वेळेला सगळं जग पादाक्रांत करत करत हिंदुस्थानाच्या बॉर्डर आला, त्याला इथून परत जावं लागलं. हिंदुस्थानी जनता आहे, तुम्ही कुठून आलात? त्यामुळे कुणी भाजपला आव्हान देऊ नये.
कोणी आम्हाला चॅलेंज करू नये आणि जो चॅलेंज करेल त्याचं चॅलेंज, त्याचं आव्हान स्वीकारण्याची आमच्यामध्ये धमक.